हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मी बनवणार आहे गव्हाच्या कुरडया. त्यासाठी बघा इथं ना मी अर्धा किलो गहू घेतलेले आहेत आणि ना ह्या गव्हामध्ये खडे ते होते ते नीट करून घेतलेले आहेत मी. त्यानंतर आता ही गहू मी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन तीन पाण्यानं. तर गहू धुताना चुळून चुळून धुवायचे, जेणेकरून ना ह्याच्यावर जे धूळ माती असते ना ती स्वच्छ धुवली जावी, त्याच्यामुळं ना असं चुळून चुळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक दोन पाण्यानं धुवल्यानंतर बघा गव्हातलं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर याच्यामध्ये दोन तांबे ना पाणी घालून घेतले. आता हे गहू ना एक तीन दिवस चांगले भिजवून घ्यायचे आहेत आणि ना रोजचं ह्याच्यामध्ये ना तीन दिवस याच्यातलं पाणी काढून दुसरं पाणी घालून ठेवायचं आहे. तर बघा याच्यातलं आता ना एक दिवस भिजलेले आहेत, तर याच्यातलं ना मी पाणी काढून घेते. तर असं तीन दिवस लगट ना याच्यातलं पाणी तेवढं काढून ठेवायचं आहे आणि दुसरं पाणी ओतून तीन दिवस चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता तीन दिवस झालेले आहेत आणि आता याचं चौथ्या दिवशी याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता ह्याला ना मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही याला ना खल्लूचा जो दगड असतो ना त्याच्यानंही बारीक करू शकता किंवा तांब्यानं ह्यांना असं बारीक करू शकता, पण ना असं मिक्सरनं केल्यानं ना लवकर होतं, त्यामुळं मिक्सरला करणार आहे. तर बघा आता गहू चांगले असे ना हे झाले, भिजले आहेत, याचं पूर्णपणे चीक तयार झाले. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ना वाटून घेतलेलं आहे. आता हे बारीक वाटून झालेलं आहे. दुसऱ्या साईडला एक भांडं घेतलं आणि आपली पीठ चाळायची जी चाळणी असते त्याच्यामध्ये ना ही चीक वतून घ्यायचं आणि हातानं असं ना ह्याला चांगलं ना गाळून घ्यायचं आहे. आता ही गाळून झाल्यानंतर वरी जो चोथा असतो त्याला ना हातानं पिळून घ्यायचं आणि त्यानंतर बघा ते पण दुसऱ्या भांड्यामध्ये घालून पाणी घालून ना चांगलं असं ना चीक ह्याचं पिळून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता मस्त असं आपलं चीक तयार झालेलं आहे. गहू चांगले भिजलेले होते त्यामुळे छान असं चीक तयार झालं आहे. आता हे सगळं चोथाना मी पिळून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा एक कपडा घेतला आहे सुती आणि ना डब्याला बांधून घेतला आहे आणि हे जे चीक आहे तर हे चीक ना कपड्यानं गाळून घ्यायचं आहे, कारण की ना हे याच्यामध्ये थोडासाही कोंडा असला ना तर आपल्या कुरड्या लाल होतात, त्यामुळं ना असं कपड्यानं गाळून घेतलं ना तर ह्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात बघा. त्यामुळं कपड्यानं गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं चांगले आपल्या कुरड्या पांढऱ्या होतील. तर आता बघा हे थोडंसं चिकट असतं चीक, त्याच्यामुळं ना हातानं गाळलं जात नव्हतं, त्याच्यामुळं मी पळीनं असं गाळून घेतले. आणि चीक चांगलं तयार झाल्यानंतर ह्याला ना रात्रभर भिजत ठेवायचं आहे, लगेच कुरड्या करायच्या नाही आहेत. त्यामुळं रात्रभर भिजल्यानंतर बघा आता क डब्यामध्ये ना पाणी तेवढं वरी आलेलं आहे आणि हे जे चीक आहे खाली जाऊन बसलेलं आहे घट्ट होऊन. तर आता काय करायचं, हे घट्ट झालेलं ना चीक आहे ह्याला ना थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे, एकसार मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालून ना हातानं असं ना मिक्स करून घेतलेलं आहे, मऊ करून घेतले. तर बघा इथं ना एक डबाभर चीक तयार झालेला आहे आणि आता तेवढंच ना मी एक डब्बाभर पाणी घेणार आहे. आता इथं पातेलं ठेवलं आहे, आता याच्यामध्ये ना एक डबाभर पाणी घातलं आहे. जेवढं चीक आहे ना तेवढंच पाणी वापरायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्या पाण्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि हे छान असं ना मिक्स करून घ्यायचं आहे चीक. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्या पाण्याला ही छान अशी ना सळसळ उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता इथं पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता बघा थोडं थोडं करून ना चीक घालायचं आहे, एका हातानं चीक वतत राहायचं आहे आणि दुसऱ्या हातानं याला चांगलं ना गरगटून घ्यायचं आहे. गरगटायचं थांबवायचं नाही आहे, नाहीतर ना याच्या गुटळ्या होतात आणि कुरडया चांगल्या व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळं ना ह्याला चांगलं असं ना घोटून घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्याला ना मी छान असं ना घोटून घेतलेलं आहे. बघा चांगलं असं ना घोटून घेतलेलं आहे. तर बघा आता ही पीठ चांगलं ना एक वीस मिनटं चांगलं ताट झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघा वीस मिनटं झालेले आहेत आणि छान असं ना आपलं चीक शिजलेलं आहे. बघू शकता असं चांगलं पळीला लागल्यानंतर हे चांगलं तुटत नाही आहे, म्हणजे ना आपलं पीठ चांगलं असं शिजलेलं आहे. बघू शकता जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही असं तयार केलेलं आहे. तर बघा मी इथं ना शेवगा घेतलेला आहे आणि जो मोठ्या साईजचा शेवाची प्लेट असते ना ती प्लेट घेतलेली आहे. तुम्ही छोट्या हे घेऊ शकता, पण छोट्या साईजचं प्लेट घेतलं ना पा कुरड्या लईच पातळ होतात आणि ना जास्त फुगत पण नाही, त्यामुळं ना मोठ्या साईजमध्ये घेतलेलं आहे. आता याला चमच्यानं भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याचं न वरलं झाकण लावून ना छान अशा ना कुरडया करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा आपल्या कुरडया होत आहेत आणि ह्याचे ना मी जास्त काय येडा घेणार नाही, तेवढा छोटा दोनच येडे घेणार आहे. तर बघू शकता असं हळूच असं ना फिरवून घेऊन मस्त अशी कुरडई तयार झालेली आहे. बघू शकता जास्त पातळी नाही आणि जास्त डब्बलही नाही, अशी छान अशी ना कुरडई तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता कुरडईची तार किती छान अशी तयार झालेली आहे. तर ह्या कुरडईचं पीठ ना जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर ना व्यवस्थित कुरडया होत नाहीत. त्यामुळं ना जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं चीक शिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट कुरडईचं चीक शिजवून घ्याल ना तर ना हे खाली ना पडत नाही व्यवस्थित कुरडई, त्याच्यामुळे ना
जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं ना चीक शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा गोल अशा आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत. कुठेही तार तुटलेली नाही आहे कुरडईची, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा एकदम सोप्या पद्धतीनं आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत. तर याच पद्धतीनं मी सगळ्या कुरडया करून घेते. आणि ह्या कुरडया करून झाल्यानंतर बघा कडकडीत उन्हामध्ये एक दोन ते तीन दिवस ना चांगल्या अशा वाळवून घ्यायच्या आहेत. आणि ना ह्या कुरडया ना तुम्ही एक ते दीड वर्ष एकदम सोप्या पद्धतीनं साठवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा तळून खाऊ शकता. तर मस्त अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझ्या रेसिप्या कसं वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघा दोन दिवस चांगलं कडकडीत उन्हामध्ये ना वाळल्यानंतर कुरडया बघू शकता मस्त अशा तयार झालेल्या आहेत, तुटलेल्या नाहीत आणि पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. तर चला मग मी तुम्हाला ना कुरडई तळून दाखवते. आणि ना तर बघा दुसऱ्या साईडला ना गॅसवर मी तेल ठेवलं आहे गरम करायला आणि हे तेल ना चांगलं असं गरम होऊ द्यायचं आहे. थोडंसंही थंड राहिलं ना कुरडई चांगली व्यवस्थित फुगत नाही, त्याच्यामुळं ना तेल चांगलंच गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कुरडई सोडून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली कुरडई दुप्पट पटीनं चांगली अशी ना फुललेली आहे. कुरडया करताना ना जास्त डब्बल ठेवायच्या नाहीत, नाहीतर ना व्यवस्थित तळल्या जात नाही. तर बघू शकता एक चार कुरडया याच पद्धतीनं मी सगळ्यात तळून घेतलेल्या आहेत आणि ना चार कुरडयामध्ये ना आपलं प्लेट पूर्णपणे भरलेलं आहे, म्हणजे किती फुगलेले आहेत बघा कुरडया. एकदम सोपी आणि साधी सिंपल रेसिपी आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.